Rahulsolapurkar या मंदबुद्धीचा व्यक्ती चक्क छत्रपती shivajimaharaj आणि dr.Babasahebambedkar यांचा अपमान करतोय, तरी देखील सरकार याच्यावर कोणतीही कारवाई करताना दिसत नाही. रयतेचे राजे छत्रपती shivajimaharaj हे आग्र्याहून सुटून आले, ते लाच देऊन सुटून आलेत, असं वक्तव्य Rahulsolapurkar एका नावाचा मंदबुद्धी करतोय. औरंगजेबाच्या बायकोला लाच देऊन छत्रपती shivajimaharaj आग्र्याहून सुटून आले असं वक्तव्य केलंय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतामध्ये याचीच खळबळ उडाली आहे. Rahulsolapurkar नावाचा व्यक्ती अभिनेता म्हणून मिरवतोय आणि ज्या देशाच्या महाराष्ट्राच्या जीवावर मोठा झालाय आणि तोच आता छत्रपती शिवरायांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नावाची बदनामी करतोय, त्यामुळे त्याच्यावर कारवाईची.